चला, कोण कोण येते लाईव्हला? मगाशी जरा नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे झालं नाही, कारण शेतात तुम्हाला माहिती सारखं नेटवर्कचा प्रॉब्लेम असतोच का नाही काही. त्यामुळे मग आता परत एकदा लाईव्हला येऊन सांगावं, कारण आता मोटर चालू केलेली, भिजवायला तर चालूच आहे, बंद तर नाही. थोडं इकडे साईडला होतो, म्हणलं चला नेटवर्क जर असेल तर ठीक आहे, नाही तर मग लाईव्ह तर नाही करता येणार. तुम्हाला आवाज येतोय का नाही? इथं पाणी चालू आहे त्याच्यामुळं. अजून तर एक पण नाही लाईव्हला जॉईन झालेला. बघू आता किती होतात काय ते, तुमच्या हातात आहे सगळ्यांच्या. दोन तर झाले. पाणी चालू आहे आपलं कांद्याला आणि त्याला भिजवायला. शेतातलं वातावरण एकदम भारी असते, खरं खरंच भारी असते, असं मजाक नाही. कोणाकोणाकडे शेती त्यांनी पण कमेंट करायच्या, ज्यांच्याकडे शेती त्यांनी, ज्यांच्याकडे शेती असेल त्यांनी पण कमेंट करायची, कारण आपण शेतकरी म्हटलं शेतकऱ्याला सगळे सहकार्य तर करतच असतात. पण हे आता सध्या तर पाणी चालू आहे. खाली झाडं वगैरे लावलेली आहेत बरेचसे. वातावरण म्हणजे एकदम भारी असते शेतातलं. वरती राजमा आहे, त्याच्या आधी पण दाखवलं होतं मी सगळ्यांना. खाली आता एक कांदेच भिजवायला चालू आहे. सकाळी मी व्हिडिओ पण टाकला होता कांद्याचा ह्याचा. काही जणांना आवाज येत नसेल, आता इथं पाणी पडतंय त्याच्यामुळं. आता पण जास्त वेळ तर नाही थांबणार आता, कारण मग अशी लाईव्ह लावलं पण ते नेटवर्कचा जरा प्रॉब्लेम असल्यामुळे लाईव्ह एंड झाला. मीच म्हटलं जाऊ दे आता सारखं दीपक गोरवे बोल दादा, कारण आपला जो लाईव्ह आहे तो डायरेक्टली शॉर्ट फीडमध्ये जातो आपला. प्रत्येक वेळेस लाईव्हला ज्यावेळेस येतो मी त्यावेळेस लाईव्हचा डायरेक्ट आपलं शॉर्ट फीडमध्ये जाते. आता पाणी सोडलेलं आहे असं कांद्याला सगळं बघू शकताय सगळे. मोटर चालूच आहे पाण्याची. आज दिवसाची लाईट असती, आता उद्यापासून रात्रीची लाईट आहे, कारण शेतकऱ्याला लाईटचा टाईम आहे पण बाकीच्याला नाही. शेतीला सगळ्याला, शेतकऱ्यालाच टायमिंग आहे कुठल्या गोष्टीचं, असं असते सगळं. म्हणजे माहिती सगळं आपल्याला तर माहितीच आहे, जे शेतकरी आहेत त्यांना तर माहितीच आहे, कारण दुसऱ्या ह्याला टायमिंग नाही, पण शेतकऱ्याला सगळा टायमिंगच लावून दिलेला असते. मोटरला म्हणजे चालू करायला टायमिंग, लाईटचा टायमिंग, सगळ्या गोष्टीचा टायमिंगच असतो. त्यामुळं नेहमी शेतकरी परेशानच असते. असं नाही की म्हणजे सगळे शेती, कारण काय नाईलाज आहे त्याला, त्या गोष्टीला नाईलाज आहे. ठीक आहे, जे सगळ्यांचं होतं ते आपलं होतं, त्याच्यामुळे काय ते शेतकऱ्याला त्रास नाही दिला पाहिजे कोणी, कारण दिवसाची लाईट नाही, रात्री भिजवायला यायचं, हे बरेचसे टायमिंग लावून दिले असं बघा. सध्या तर चालू आहे, आता 4-5 वाजता लाईट जाते, कारण आता सकाळी आलेली जाते नंतर लाईट. आता हे चालू आहे भिजवायला, कांदे वगैरे आहेत थोडे, पाणी सोडलेलंच आहे.
कुठे गाव आहे तुम्ही? रत्नदीप साळवे. मी बीडचा आहे. बीडपासून जवळच गाव आहे आमचं, मोरगाव म्हणून आहे, तिथलं आहे. जे पण नवीन आलेले असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला कोणीच विसरू नका, कारण तुमचा सपोर्ट हा सगळ्यांसाठी चांगलाच आहे आणि माझ्यासाठी पण आहे. सगळ्यासाठी म्हणजे माझ्यासाठी पण चांगला आहे, कारण तुमचा सपोर्ट खूप चांगला भेटतो प्रत्येक लाईव्हला, प्रत्येक व्हिडिओला पण चांगला आहे. मी शॉर्ट व्हिडिओ पण अपलोड केलेला आहे. ते शॉर्ट व्हिडिओ आज जास्त सपोर्ट नाही, कारण मी टायमिंगला नाही टाकलेला. तो सहज आपल्या शेतात आलो त्यावेळेस बनवला होता, टाकला लगेच. आपल्याला काही कोणाला विचारायचं आहे का काय काय, आपलं जे मनावर वाटतं ते करायचं असतं. जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला तर सबस्क्राईब करायचंच आहे न विसरता, कारण तुमचा सपोर्ट तर चांगलाच भेटतोय. कारण आता 400-500 जर व्ह्यूज जातात लाईव्हला आणि चांगले म्हणजे ज्यावेळेस लाईव्ह एंड होतो त्यावेळेस 4-4 हजार 5-5 हजार लाईव्हला जर व्ह्यूज जातात, आपल्यासाठी खूप चांगले त्या गोष्टी. आणि जे वॉच टाईम आहे ते पण मेन म्हणजे वॉच टाईम पण आपला काउंट होतो. आपला जे मॉनिटाईजसाठी ऑप्शन आहेत त्याच्यात काउंट होते आपला. हे बघा मोटर वगैरे चालू आहे, चालूच आहे सगळं. आता काम तर शेतातलं बंद नसते पडत. जे पण शेतकरी असतील त्यांनी कमेंट करा. शेतकरी आपले शेतकरी बांधव आहेत, ज्यांना शेती नाही त्यांनी पण करू शकता. जे बिझनेस आहे, जे जॉबला आहे त्यांनी पण कमेंट करा, कारण कमेंट करायला काय पैसे वगैरे नाही लागत. बिंदास कमेंट करू शकता. ज्यांच्याकडे शेती वगैरे आहे त्यांनी पण. तुमच्या इकडे कसं पाऊस आहे का, पाणी आहे का, कोणाकडे पाणी आहे का नाही, सगळं बिंदास कमेंटमध्ये बोलू शकता. त्याच्यामुळे बिंदास कमेंट करू शकता सगळे. तर मी इथं सगळ्यांसोबत बोलतोय, त्या लाईव्हलाच बोलतोय असं नाही की इथं पाणी पडतं त्याच्यामुळे तुम्हाला जास्त काही आवाज येत नसेल, म्हणजे पाण्याचाच आवाज येत असेल बराचसा. तर थोडं सावलीला बसलो होतो, म्हणलं चला आता. मगाशी लाईव्हला आलतो त्यावेळेस नेटवर्कचा प्रॉब्लेम आल्यामुळं कटला लाईव्ह. परत एकदा म्हणलं चला आता लाईव्हला तरी यावंच लागणार आहे, कारण अर्ध्यात सोडून नाही जमत. जे पण नवीन असतील आणि जे शेतकरी असतील त्यांनी पण सगळ्यांनी कमेंट करायची. एक एक कमेंट करायला आपल्याला जास्त काय पैसे वगैरे नाही. ज्यांना पैसे टाकायचे त्यांनी सुपर चॅट सुपर thanks करू शकताय, ते पण आहे आपल्याकडं. गणेश कारजे कुठं राहतो दादा? मी बीडचा आहे रे. आणि सगळ्याच्या कमेंटचा मी रिप्लाय देतोय, कोणाचीच कमेंटला इग्नोर नाही करत मी, सगळ्यांच्या कमेंटचा रिप्लाय देतोय. कारण सगळे आपल्या लाईव्हला वेळात वेळ काढून येतात सगळे, त्याच्यामुळे सगळ्यांना रिस्पेक्ट तर द्यायलाच पाहिजे. म्हणजे काय नाही का, कारण कोणाला असं म्हणजे हे करून नाही जमत. सगळे आपल्या लाईव्हला सगळे जमतात म्हणलं त्यांना आपलं रिस्पेक्ट देणं, परत कमेंटचा रिप्लाय देणं आपलं कामच आहे. जे पण कोणी शेतकरी असतील त्यांनी पण कमेंट करा की कोणीच नाही का शेती वगैरे कोणाकडे नाही का आपल्याकडे लाईव्हला जॉईन झाले, कारण नवीन नवीन म्हणजे कमेंट करत नाहीत काही काही जणाला म्हणजे माहिती नसते, काही ते नवीन असतात हे, त्याच्यामुळे कमेंट करायला काही जण म्हणजे रेग्युलर कमेंट नाहीत करत. ज्यांना माहिती ते बिनधास्त कमेंट करतात.
तुम्हाला पण माहिती आहे. चला थोडं तुम्हाला आता थोडं वरचं पण वातावरण दाखवतो. हरभरा वगैरे आहे वरती, राजमा आहे. हा बघा राजमा आहे. आता हे पण म्हणजे काढायला तर एका पाण्यात त्याचं काम झालंच, याला पाण्याची काही गरजच नाही आता, कारण शेंगा वगैरे चांगले भरलेले आहेत ह्याच्या. तुमच्या इकडे काय म्हणतात नाही माहिती मला, पण आमच्या इकडे तर राजमाच म्हणतात त्याला. अशा शेंगा आहेत त्याच्या, अशा शेंगा येतात राजमा ह्या. तुमच्या इकडे काय आता सध्या तर काय पेरलेले काय सांगू शकता सगळे? असे शेंगा आलेले त्याला, चांगलं आहे म्हणजे पकलाय वगैरे चांगलं. 100 जण बघताय तर म्हटलं कमेंट तर करायलाच पाहिजे दादांना. आणि हे बिना पाण्याचं हे बघा, पाण्याची गरज नाही कुठली, काय गरज नाही, पण तितकंच वाढतंय. काँग्रेस चौकडच वाढायला लागले काँग्रेस, त्याला काय करता येणार आले आता. हे सगळं इथं पण वरती पण मोटर चालू आहे. हरभरा पण बघा, हरभरा पण आहे आपल्याकडं. थोडा कॉल आल्यामुळं न हे झालं होतं. हरभरा ही तुमच्याकडे आहे की नाही का माहिती, पाणी तर सोडायचं आता. ते वगैरे लागलेत आता हरभऱ्याला पण. सगळे लाईव्ह सोडून गेले कारण कॉल मध्येच आला. नेटवर्क गेल्यामुळे सगळेच दुसरा कॉल आला की लगेच रिकनेक्टिंगला गेला की लगेच सगळे आपले जेवढे लाईव्हला जमले होते तेवढे गेले. ठीक आहे, ज्या नंतर जॉईन होतात अजून 300 जण आले वापस. कसा व्ह्यूज भारी का नाही शेतातला? ज्यांच्याकडे शेती आहे त्यांनी कमेंट करा, बिंदास कमेंट करू शकताय, कारण कमेंट करायला पैसे वगैरे अजिबात लागत नाहीत. वातावरण पण भारी शेतातलं एकदम, कारण आपल्याला लाईव्ह आवडतं. कोणी काही जरी म्हटलं तरी आपल्याला लाईव्हला यायला खूप आवडतं आणि येतो पण मी. कोणी काही जरी बोललं तरी आपल्याला काही फरक पडत नाही, कारण लोक नावं ठेवायला असतात. आपण त्यांचा विचार करत बसलो तर काहीच करू शकत नाही, बरोबर आहे की नाही? हा राजमा तिथं मोटर चालू असल्यामुळं काही आवाजच येत नव्हता, त्याच्यामुळे म्हणलं चला वरतीच जाऊ आता. थोडा वेळ, जास्त वेळ नाही थांबणार लाईव्हला, कारण थोडा आता जावं लागेल खाली पण. जरा शेतीमध्ये आलं की जरा निवांत वाटतं नाही का, कारण शेत तर सगळ्यांनाच पाहिजे, कारण शेतीशिवाय तर पर्यायच नाही, कुठल्याच गोष्टीचा पर्याय नाही. जर शेत नसेल तर माणसाला खूप अडचणी असतात लाईफमध्ये, कारण सगळं विकत घ्यायचं अवघड असतं सगळंच. कॉमेडी कुठे राहता? आम्ही बीडला आहे दादा, <clears throat> बीडजवळच आहे माझं गाव.
हे आपलं शेतात आलेलं, आज सुट्टी टाकलेली. शॉर्ट व्हिडिओ पण टाकलेला मी सकाळी. शॉर्ट व्हिडिओ पण सगळ्यांनी बघा, जर आलेला असताना नवीन तर. ज्यांनी पाहिला नाही त्यांनी शॉर्ट व्हिडिओ नक्की पहा. चांगलं वाटलं तर कमेंट करा, नाही वाटलं तर सोडून द्या. हे असे शेंगा असते त्याला, राजमा वाघ्या कलर म्हणतात त्याला, वाघ्या. हे असे शेंगा वगैरे येतात त्याला. शेतातला व्ह्यूजच खूप भारी आहे. व्ह्यू म्हणजे भारीच आहे एकदम. हे बघा, अशा शेंगा राहतात त्याला. चांगल्या शेंगा आहे त्याला. तर दाणे चांगली भरायला लागली त्याची. भरलेत काय जणांचे, पकलेत शेंगा चांगले, म्हणजे टपकळ आहेत. ह्याला पाणी खूप लागतं, पण एक अन दोन पाण्यावर येत नाही ह्याला. परत पाणी लागते, 5-6 पाणी तरी चांगले लागते त्याला. पाणी जर नसेल तर हे पीक येतच नाही. सगळं पाण्यावरच अवलंबून आहे. जे कोणी नवीन आलेले असतील त्यांनी चॅनलला तर सबस्क्राईब करावंच लागतं आहे. 48. आज लाईव्हची पब्लिकला लवकर हाडायला लागली, कारण दिवसा काम असते सगळ्यांना, त्याच्यामुळे तर काही जॉईन होऊ शकत नाही सगळेच. 48. ठीक आहे, जे असतील ते असतील, जे चांगले सपोर्ट करतात ते थांबतात आपल्या लाईव्हला. असं नाही की सगळे जातात. पण 47 बरेच जण लाईव्हला जॉईन होतात आपले. काहीला काम असतंय, काही जातात, काही थांबतात. कारण सगळ्याला तर आपण काय थांबू शकत नाही, नाही का? प्रत्येकाला काम असतंय, प्रत्येकाला आपलं आपलं हे बघायचं असतं बऱ्याचशा हे. तर जे कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला कोणी विसरू नका. एकदा कॉल कट केल्यानंतर करत नाही माणसाला. 100 लगेच एक कॉलमुळे थोडा प्रॉब्लेम यायला लागला आहे, कारण कॉल आला की नेट आहे, त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम यायला लागला आहे. कारण आता ठीक आहे, 100 जण बघतात, त्याच्यामुळे लाईव्ह काही कट करू शकत नाही आपण. आता एवढे मोठे बघतात, लाईव्ह कसं एंड नाही करू शकत, कारण सगळी एवढी मोठी पब्लिक राहते आणि एकदमच जातात पण. कारण आता हे नेटवर्कचा प्रॉब्लेम यायला लागला आहे. कट केल्यानंतर परत कॉल आल्यावर काय प्रॉब्लेम आहे काय नाही. ठीक आहे, लाईव्ह तर बंदच करावं लागेल आता. IDFC First Bank directly आपले 8 नंतर 68. चला आता खाली तरी जावंच लागेल.
जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला कोणीच विसरायचं नाही दादांना. नवीन नंदूने कमेंट केली, हाय बोला, कुठून आहात तुम्ही? पण तुम्ही शेत आहे, शेती वगैरे असेल तर नक्कीच कमेंट करा. त्यांच्याकडे शेती त्यांनी कमेंट करायला कोणीच विसरू नका, कारण आपण शेतकरी म्हटल्यावर तर कमेंट करायलाच पाहिजे. 17. नवीन नवीन आपल्या लाईव्हला बरेच जण जॉईन होतात ते, चांगला सपोर्ट करतात ते आणि बरेच जण कंटिन्यू पण करतात नंतर एकदा सबस्क्राईब केल्यानंतर. प्रोफाईल पण बघतात ते सगळे. पाणी चालू आहे. 46, 58. 65. बसलं का हे? त्याला खायला नाही टाकलं तर बघ तक तक तोंड बघ ना. बरं आहे का? बरं आहे. कसे आहे? याला जनावर लई हुशार राहते पण बघ ना हक हात. काय काय हाय का चाटायला काय? गप गप ना, गप गप ना. <laughs> गोचड आहेत का ग? हो. ते हो सरनावानी सोबतच गेले ते. मस्त आहे वासरू, चांगलं झालंय. आले वाटतं घरी. वासरू मस्त झालंय. खातंय मरणाचं मस्त, त्याला काय.
ग बसते हात फिरले. कुत्रं पाहिजे होते, कुत्रं गेलं माया. लय जोड लय जोड जमली होती दोघाची.
झालं मोठं झालं.
हात लावून देत नव्हतं <laughs> बाहेर, काय धावत होतं एके दिवशी. चाटीतच माणसाला गपकी ग बस. गप.
लिंबावर सुद्धा एक बिन पडले.
धुई नाही गारवेनी त्यांनी होता आता असलं.
एक बिन पडले लिंबू.
लिंबू नेऊ का लिंबू?
लिंबू लिंबूनीचे बघ पानं पडले.
पानं झडत असतील लिंबूनी बी.
ती काय तिथे गोळा करून टाकायचं परत.
झडत आणि ते पुन्हा नंतर फुटत अजून. आंब्याचा तो धरलाय का?
हम्म?
आंब्याचा तोर धरलाय.
हम्म.
चिकूला आलेत का नाही का नवीन चिकू?
बारकाले आले.
आलेत का? एका पंपात झाला असेल पुन्हा काय.
हम्म.
माणसं एवढी नव्हती वाटतं कोणी.
पण माणसं
आपलेच तेवढे, दुसरे कोण जाणार?
जसं नाही बावकीचे सगळे होते.
काही कमी नाही गेलो.
कोण होता गेला?
संध्याकाळी पोरं मला संध्याकाळी जात आहे. झाडं मस्त झालेत आता. आंबा फुटला पलीकडला बी मोठा. दुसरे आणायचे म्हणलं होतं, पण म्हणले आता कुठं लावायचे.
तरी आता कुठं लावावं?
मी म्हणलं होतं ते तात्याच्या कडीकून लावा अलीकडे एक वसरी सोडून आंब्याची. चार झाड राईट बसते तिथं.
लावायचे आणि काले मोठाले नाही का?
हे लय मोठं नाही तुझं झाड. हे बघ बारीक खुरटं राहिलं, ते आंबे वाढणार चांगले. ते पाठीमागून आणलेली.
तिथं तर वाढच नाही काय.
नाही ते हे झालं तरी वाढन ते मजबूत झालं झाडन. तेवढ्याच आंब्याला 50-100 आंबे निघतील.
हे कसलं मस्त दिसतंय वासरू. उठा नाही सगळे जागेवर मुंबई बसले ग.
आले आता पाणी पिलं.
आणि पिले का?
झाले आता.
लय खवळ येतात. ते कांडे घास का म्हणून राखला नाही का मग? एक ठोंबडी राखा म्हणलं होतं मी.
कुठं लावायचं?
आता ते मिरच्याचं ते नव्हतं होय निघणार. एक वासारी लावा म्हणलं होतं मग चांगली. यो केवढा मोठा उजडी थांब ए ए ए, धमकी त्याच्या यायला. हो मर तिकडं. काय हाय का हातच चाट येतं इकडं. गप बस, गप गप मानलेलं कळलं ना काय? अरे दाटत ह्याला.
त्याला आता दुसरं बांधायचं म्हणजे.
मोठंच आणू एखादा घुंगरू तसलं चांगलंच आणतो त्याला, मस्त तसलं बारीक. इकडे बघ की, इकडे बघ. ए वरी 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 इकडे इकडे मन वरी आहे का? <laughs> इकडे इकडे. हां हां हो. गप ना चाटीच.